स्वतःमध्ये, वागण्यामध्ये, विचारांमध्ये, परिस्थितीमध्ये बदलाव आणून आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. आपण जे काय आतापर्यंत केलं त्याच्यामध्ये आपण समाधानी आहो का? जन्म आणि मोक्षाच्या मध्ये 12 टप्पे येतात. एखादी गोष्ट जर आपल्याला सुरू करायची असेल तर मग आपल्याला पाहिजे आपला, जर आपण 12 भाग पाडले तर आपल्याला कळते की प्रत्येक 12 घरामध्ये आपलं आयुष्य जातं. नमस्कार मित्रांनो, मी Anup Shrirame ॲस्ट्रोटॉक मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये अडचणी तर असतातच, पण त्या अडचणींवर विजय मिळवून आपल्याला ध्येयप्राप्ती कशी करता येईल यासाठी मी तुम्हाला मदत करणार आहे. म्हणजे एकदा ज्या काय अडचणी बाजूला गेल्यात तर आपल्याला आपल्या ध्येयप्राप्तीपर्यंत पोहोचता येईल. आपल्याला जीवनात जे जे काही पाहिजे आहे, जे जे काही मिळवायचं आहे, जे जे काही करायचं आहे त्याच्यासाठी मार्ग मोकळा होतो आणि आपल्याला ते सगळं मिळवता येते. पण त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी एक गोष्ट समजून घ्यायची आहे, ती म्हणजे जन्म आणि मोक्षाचा ट्रॅक. म्हणजे आपला जन्म तर झालाय, बरोबर, आणि एक दिवस आपण मरणार आहोत, म्हणजे मोक्ष प्राप्ती होणार आहे. पण यामध्ये जीवन जगताना ज्या काही आपल्या इच्छा आहे, आपल्याला जे जे काही मिळवायचं आहे, जे जे काही करायचं आहे, त्याच्यासाठी कार्यरत करताना अडचणी कुठे येणार आहेत हे समजण्यासाठी आपल्याला पूर्ण हे चक्र समजावं लागणार, बरोबर. तर आता बेसिक पासून आपण सुरुवात करूया. आपला जेव्हा जन्म होतो, जन्म झाल्यानंतर आपलं सगळे लोक आपल्याकडे बघतात. बघितल्यानंतर त्यांना आपण कसं दिसतो, तर आपलं छोटंसं तोंड, हातपाय, आपला चेहरापट्टी, म्हणजे आपलं एक शरीराचं स्ट्रक्चर सगळ्यांना दिसतं. त्याच्यानंतर मग हळूहळू आपण आपलं पालनपोषण करणारं आपलं कुटुंब असतं, बरोबर. म्हणजे आपण हळूहळू खायला लागतो, प्यायला लागतो, मग आपण हळूहळू बोबडे बोल बोलायला लागतो. त्याच्यानंतर मग जसं जसं आपण थोडे मोठे झालो, लोकांना समजतो, आजूबाजूला आपले आई, बाबा, मामा, काका, काकू या सगळ्यांना ओळखायला लागतो. म्हणजे आपण 4-5 लोकांमध्ये बोलायला, चालायला, वागायला, म्हणजे आपले हळूहळू स्किल्स डेव्हलप करायला लागतो. त्याच्यानंतर हळूहळू जसं आपण अजून मोठं होतो तेव्हा आपल्याला कळतं की हे माझं मूळ गाव आहे, बरोबर, हे माझे आई बाबा आहे, हा भाऊ आहे, या गावामध्ये माझी शाळा आहे, म्हणजे या गावामध्ये माझं बालपण गेलेलं आहे. त्याच्यानंतर जसं जसं आपण थोडं मोठं होतो मग आपण शिक्षणासाठी बाहेर जातो, विद्या ग्रहण करतो, शिकतो, हळूहळू जी काही डिग्री मिळवतो आणि मग थोडं मोठं होतो. मग डिग्री मिळवत असताना, शिकताना किंवा नॉलेज मिळाल्यानंतर आपले शत्रू बनतात. मग त्याच्यानंतर एखादी गोष्ट जर आपल्याला सुरू करायची असेल तर मग आपल्याला पाहिजे आपला साथीदार, भागीदार, बरोबर. म्हणजे शिक्षण वगैरे झालं, मला जॉब, बिझनेस करायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्यासोबत पाहिजे कोण, तर आपला सोबती, म्हणजे आपला पार्टनर जो कोणी असेल. मग आपलं लग्न होतं, नवरा बायको, किंवा बिझनेस करायचा असेल तर कोणी साथीदार, भागीदार. त्याच्यानंतर मग जसं जसं ते करताना आपण मोठे होतो तेव्हा मग आपलं आयुष्य, आपल्या शरीराचंच आयुष्य नाही तर आपल्या कामाचं, आपल्या विचारांचं, आपल्या परिस्थितीचं आयुष्य म्हणजे आयु, म्हणजे आपण मृत्यूस्थान म्हणू त्याला. त्या घटनेतून हळूहळू जर आपण पुढे गेलो तर मग धर्म अधर्म, म्हणजे आपण आतापर्यंत जे काही केलं ते व्यवस्थित धर्मानुसार झालं की अधर्मानुसार आपण कार्य करत होतो, आपलं नशीब कसं होतं, किंवा अजूनही आपल्याला पुढे जर कार्यरत करायचं असेल तर नशीब कसं आहे, हा टप्पा येतो. मग त्याच्यानंतर अजून थोडं आपण पुढे गेलो तर मग आपलं कर्म, आपलं कार्य, आपण जे केलं ते व्यवस्थित होतं का, किंवा आपल्याला जे करायचं आहे आता ते पण आपण व्यवस्थित करतोय का, आपलं नेमकं कार्य काय, मूळ कर्म कोणता आहे, हा भाग येतो. त्याच्यानंतर हळूच वरती गेला आपण, थोडं मोठं झालो तर मग आपण केलेल्या म्हणजे आपण कर्म केलेल्या, कार्य केलेल्या गोष्टीतून आपल्याला प्राप्ती होत आहे का हे आपण बघतो. आणि त्याच्यानंतर मग हळूच आपण थोडं मोठं झालो म्हणजे तर आपल्याला कळते की आपण जे काय आतापर्यंत केलं त्याच्यामध्ये आपण समाधानी आहो का, बरोबर. मग हे समाधानी आहोत की नाहीत या विचारांमध्ये हळूहळू हळूहळू आपलं आयुष्य संपते. म्हणजे कळलं तुम्हाला, जन्म आणि मोक्षाचा मधला हा ट्रॅक आहे. मग आता याच कथेला किंवा याच जीवनाच्या ट्रॅकला जर आपण 12 भागामध्ये जर विभाजित केलं तर आपल्याला कळतात की जन्म आणि मोक्षाच्या मध्ये 12 टप्पे येतात. मोक्ष म्हणजे काय तर मृत्यू पण, म्हणजे आनंदाने माणूस तेव्हाच मरतो जेव्हा त्याला वाटतं की मी समाधानी आहे, म्हणजे मोक्ष म्हणजे जन्म आणि मृत्यू, जन्म आणि मोक्ष. तर त्याच्यामध्ये जर आपण 12 भाग पाडले तर आपल्याला कळतं की प्रत्येक 12 घरामध्ये आपलं आयुष्य जात आहे. मग पहिला घर काय आहे तर पहिला घर म्हणजे आपण कसे दिसतो, आपला कसा प्रभाव आहे, लोक जेव्हा आपल्याकडे पहिल्यांदा बघतात तेव्हा आपण त्यांना कसे जाणवतो, त्यांना कसे आपण दिसतो, फर्स्ट इम्प्रेशन म्हणजे हे आपलं पहिलं घर आहे. सगळे आपले बिलीफ्स, आपले विचार, आपलं शरीर, आपले डोळे, नाक, कान हे सगळं पहिल्या घरापासून बघतात. जर या संदर्भात काही अडचणी असेल तर पहिलं घर आपल्या लक्षात ठेवायला पाहिजे. मग दुसरं घर कोणतं येतं तर आपलं कुटुंब, आपलं बँक बॅलन्स, बरोबर, आपल्याकडे किती पैसा साठवलेला आहे, आपण काय खातो पितो, आपली वाणी काय आहे, हे म्हणजे दुसरं घर. मग तिसरं घर जर आपण बघितलं तर तिसरं घर काय आहे, आपलं स्किल्स, आपलं कौशल्य, करेज, कॉन्फिडन्स, आत्मविश्वास, मोठे लोक, आपले मोठे भाऊ बहीण असेल, म्हणजे एखादी गोष्ट मिळवायची असेल तर आपल्याकडे काहीतरी कला पाहिजे ना अंगी, तेव्हाच आपण या जगामध्ये उदरनिर्वाह करू शकतो. त्याच्यामुळे मग हे तिसरं घर. चौथं घर काय आहे तर आपलं मूळ गाव, आपण आपलं जिथं बालपण गेलं, आपण जिथे शिकलो ते चौथं घर, म्हणजे आपलं भाव, आपलं भावना, म्हणजे एखादी गोष्ट मिळवायची आहे त्याच्यासाठी तुमची किती भावना अटॅच आहे, किती तुम्ही त्या गोष्टीप्रती भावनिक आहात, हे चौथ्या घरामधून बघतो आपण. मग जर पाचवं घर आलं तर आपलं शिक्षण, आपलं एज्युकेशन, की आपण आपल्याला किती ज्ञान आपल्याकडे आहे, आपलं पूर्वपुण्य किती आहे, हे सगळं.
आणि त्याच्यानंतर थोडं पुढे आलो आपण तर मग आपले शत्रू, रोग, आपले जे काही आपले शत्रू आहे, आपले एनिमी, म्हणजे आपण काही काम करत असताना पाय खेचणारे तर लोक किती आहेत किंवा आपल्याला काही रोग वगैरे होत आहे का वारंवार, हे सहाव्या घरातून बघतो आपण. मग सातव्या घरात गेलं तर आपलं पार्टनरशिप, आपल्यासोबत आपला साथीदार कोण आहे, आपला नवरा असेल किंवा आपली बायको असेल, हे झालं. आपल्यासोबत आपल्या या जीवनाच्या प्रवासामध्ये जो सोबत आहे, कामामध्ये, जीवनाच्या प्रवासामध्ये, अध्यात्मामध्ये, तो म्हणजे आपण सातव्या घरातून बघतो. मग आठवं घर काय आहे तर आठवं घर आहे आपलं मृत्यूस्थान. मग हे सगळ्या गोष्टी करत असताना आपलं मृत्यू म्हणजे आयु किती आहे, आयु फक्त शरीराचंच नाही तर आपल्या विचारांचं, वागण्याचं, आपण जे जे काय काम करतो ते किती वेळा, म्हणजे चालू कर, बंद कर, अजून हे सोड, ते सोड, ते पकड, हेच पकड, हे कितीदा होत आहे हे आठव्या घरापासून बघतो. नववं घर म्हणजे आपलं नशीब, आपलं धर्म, अधर्म, म्हणजे कुठल्या विचाराने आपण कार्य करतोय, धर्माने ते चालत तर आहोत की नाही, म्हणजे व्यवस्थित सगळ्यांचा विचार करून काम तर करत आहोत की नाही, म्हणजे आपलं नशीब कसं आहे हे बघतो. त्याच्यानंतर येते दहावं घर. दहावं घर काय आहे तर आपलं ऍक्च्युअल कर्म, आपल्याला काय करायचं, आपला जन्म झालाय म्हणजे काहीतरी कर्म तर आहे ना, आपल्याला करायचं आहे ना, म्हणजे आपण मी काय करतोय, आपलं ऍक्च्युअल कर्म काय आहे ते बघतो आपण त्याच्यातून. कोणी कोणी काय असतात की एखादा जॉब करतात, बिझनेस करतात, उगाच करताय म्हणून करताय, पण त्यांना असं आतून समाधानी होत नाही, ते त्यांना समाधान वाटत नाही, त्याच्यामुळे दहावं घर त्याच्यासाठी आपण बघतो. मग आता हे सगळं जेवढं काही कर्म करतो त्याच्यातून गेन किती मिळतंय, एखादी कार्य केलं तर त्याची फलप्राप्ती किती होणार आहे, आपल्याला होणार आहे की नाही, किंवा वेळ लागणार आहे, हे सगळं आपण 11व्या घरामधून बघतो. आणि ऍट the end येते 12वं घर, म्हणजे आपलं मोक्षाचं स्थान, जिथे ध्यान, मेडिटेशन, त्याग आहे. बऱ्याच गोष्टी नाही घडल्या तर त्यांचा त्याग पण करावा लागतो. मग ती करण्याची शक्ती आपल्यात आहे का, म्हणजे वेळ खर्च म्हणतो, तर त्याच्यासाठी आपण 12वं घर बघतो. त्याच्यामुळे हे जीवनाचे म्हणजे जन्म आणि मोक्षाच्या मधले हे 12 घरं आहेत. जर हे 12 घरं आपल्याला व्यवस्थितपणे कळलेत तर आपल्याला कळेल की आपल्याला एखादी गोष्ट मिळवायची असेल, मला जॉब मिळवायचा आहे, बिझनेस, घर, चांगलं रिलेशनशिप, चांगले मित्र बनवायचे असेल, म्हणजे जे काही आपल्याला या जीवनात करायचं आहे ते करताना आपण मध्ये कुठे अडतोय, कुठल्या घरामध्ये आपल्याला प्रॉब्लेम येत आहे, हे जर आपल्याला कळलं तर त्या पद्धतीने स्वतःमध्ये, वागण्यामध्ये, विचारांमध्ये, परिस्थितीमध्ये बदलाव आणून आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो, पण चांगल्या विचाराने, चांगल्या मार्गाने. म्हणून येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक एक एक घर व्यवस्थितपणे तुम्हाला समजवणार आहे. त्याच्यासाठी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांना पण पाठवा, कारण त्यांना पण कळू द्या की जन्म आणि मृत्यू मोक्षापर्यंतचे हे 12 घरं असतात, म्हणजे त्यांना पण जे कुठे ते अडकले असतील तरी त्यांना मार्ग सापडेल. त्याच्यामुळे जर तुम्ही नवीन आला असाल या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका.